नमस्कार, V G L cooking तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण करणार आहोत भरली तोंडली. चला तर बघूया भरली तोंडली कशी करायची. सगळ्यात प्रथम ही तोंडली आपण ही बघा अशी मध्ये चिरून घेतलेली आहे. प्रत्येक तोंडली आपण ही चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे आणि मग ती शिजवायची आहे. तो मसाला आपण कसा करायचा ते बघूया. तोंडल्यामध्ये भरून घ्यायचा मसाला आपण आधी पहिला बनवूया. सगळ्यात पहिली मिरी पावडर, धने पावडर, जिरा पावडर, हळद, हिंग, काळा मसाला, हे लाल तिखट आहे, हे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे मीठ आहे. हा सगळा मसाला एकत्र करूया आणि हा मसाला आपण एका वाटीत काढून घेऊया. आता अजून एक मसाला आपल्याला तयार करायचा आहे. थोडंसं तेल, लसूण, कांदा, तीळ घालूया, खसखस, थोडा टोमॅटो, हे सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं, हे छान लालसर असं भाजून झालेलं आहे. तर आपण हे थंड करून हे मिक्सरवर वाटण वाटून घ्यायचं आहे. आता आपण तोंडली भरून घ्यायची आहे. त्याच्यासाठी हा जो मसाला बनवलेला त्याच्यात एक डाव तेल घालायचं आहे, म्हणजे तो मसाला तोंडल्यामध्ये लावणं सोपं जातं.
हे अशा पद्धतीने तोंडली भरायची आहेत. थोडा मसाला त्याच्यात शिरवायचा आहे. ही तोंडली भरून झालेली आहे. आता आपण मिक्सरवर जे वाटण करायचं आहे ते करूया. थोडी कोथिंबीर पण घालूया आणि वाटून घेऊया. एक डाव तेल, कढीपत्ता, थोडा हिंग, ही तोंडली अलगद सोडूया. जरा ह्यांना तेलावर थोडंसं एक वाफ काढूया. एक वाफ काढली आहे तर आपण आपला मसाला जो वाटलाय तो घालूया. आपण जो तोंडल्यासाठी जो मसाला केला होता तोही आता याच्यामध्ये मिक्स करूया, म्हणजे सर्व मसाल्याला सेम टेस्ट येईल. थोडा वेळ ह्याला पण दोन मिनटं वाफ काढूया बारीक गॅस करून. मसाला घालून आपण दोन मिनटं याला वाफ काढत होतो. बघूया, मसाला पण छान त्याच्यामध्ये मिक्स झाला आहे. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी म्हणजे कसलं, मिक्सर जो आपण वाटण केलं त्याचं पाणी, थोडंसं चवीपुरतं जरा मसाल्यापुरतं मीठ आणि एक शिट्टी काढायची आहे. आपण हे सगळं कुकरला लावलंय. कुकरला शिट्टी येऊन गेलेली आहे. आता आपण उघडून बघूया.
योग्य प्रमाणात पाणी आणि छान मसाला शिजला पण आहे आणि भाजून पण निघालेला आहे. व्यवस्थित तोंडली छान शिजलेली आहे. एक गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे एक छान गुळाचा खडा हा टाकते मी. हा ऐच्छिक आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण भाजी छानच लागेल. पण गूळ घालून सुद्धा एक सुंदर टेस्ट त्या मसाल्याला येते. त्यातला जो तुरटपणा, उग्रपणा तो जाऊन गुळाचा गोडवा त्या भाजीला एक छान रंगत आणतो. भाजी आता पूर्णपणे तयार झाली आहे. ही भरली तोंडली आपली छानपैकी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. एक चवीमध्ये बदल आणि त्यानिमित्ताने अशा प्रकारची भाजी पण सगळ्यांच्या पोटामध्ये जाते, घरातल्यांच्या. तर हा असा प्रयत्न करून जर बघितला तर सुरेख भाजी आपल्याला खायला मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला आहे का? नसेल केला तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.